चला रुपाली जाधव, रेशन कार्ड द्या, आधार कार्ड, जन्माचा दाखला. नाही अहो, जन्माचा दाखला लागतो, जिवंत असल्याचा पुरावा द्यावा लागतो, तरच पैसे भेटतील. बरं, हे घ्या, सही करा. तुम्ही कोण? नवऱ्याची सही चालणार नाही, प्रत्यक्षात रुपाली ताई लागत्याल. बाळ रडतं म्हणजे काय? तुम्ही सांभाळायचं ना बाळाला. तुम्हाला 1,500 रुपये नको आहेत का? 1,500 रुपये घेऊन तर फिरायला जाते. अहो दादा, रुपालीताई प्रत्यक्षात लागते आणि ही लाडकी बहीण योजना आहे, भाऊ नाही. त्यांची सही आणि अंगठा घ्यायचा आहे मला. जा रुपालीताईला बोलून आणा. तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? जा रुपालीताईला पाठवा.
No, no, no,
चला नेक्स्ट. कमलाताई, आधार कार्ड द्या. 1 वाजता सुट्टी होईल, 1 ते 2 बंद राहील. सर्वांनी रांगेत बसून घ्या, उगाच गोंधळ करू नका. सर्वांना पैसे भेटणार आहेत.